वयाच्या 14व्या 15व्या वर्षापर्यंत नाचणारी, बागडणारी, उत्साहानं सळसळणारी एक मुलगी अचानक पाठीच्या दुखण्यानं अंथरुणाला खिळते आणि पॅराप्लेजिक होऊन चाकाच्या खुर्चीवर जाऊन बसते. सुरुवातीला अंतर्बाह्य उन्मळून पडते, पण त्यातूनच जन्माला येतं एक नवं व्यक्तिमत्व, नसीमा हुरजूक. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, नसीमा दीदींच्या कर्तृत्वाची, त्यांच्या जिद्दीची, त्यांच्या यशापयशाची, त्यांच्या संकटांची गाथा ऐकूया त्यांच्याच आत्मचरित्र चाकाची खुर्ची या पुस्तकातून. भाग पहिला. एक 5-6 वर्षाचं बालपण माझ्या समोरच्या पलंगावर शांत गाढ झोपेत पहुडलं आहे. मी आज माझं बालपण कागदावर उतरवण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर झोपलेला हा अमरावतीचा अविनाश डहाट पहिलीत शिकतो. खणखणीत आवाजात गाणी म्हणतो. त्याला दोन्ही हात नाहीत, पायानं सर्व करतो. कसलीही खंत वा खेद त्याच्या चेहऱ्यावर नाही. कुणी सतावल्यावर पायानं मारतो किंवा चावतो. माझा कंगवा, पेन पडलं तर क्षणाचाही विलंब न लावता ते पायानं उचलून देतो. मी वसतिगृहाबाहेर पडेपर्यंत सारखा माझ्या मागे मागे राहून दीदी संध्याकाळी येणार ना विचारतो. सध्या हा अविनाश माझा गुरु आहे. काल रात्री हा हट्टाने माझ्या खोलीत पलंगावर एकटा झोपला. हा अविनाश दोन्ही हात नसून सर्व करू शकतो. परवा जागतिक अपंग दिनी हट्टानं पायात मेणबत्ती धरून त्यानं पाहुण्यांसोबत दीपप्रज्वलन केलं. तर मग मी माझे अनुभव समाजापर्यंत, इतर अपंगांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न का करू नये? मी सर्वांच्या आग्रहानं लिहित आहे. उद्देश एकच, अपंगांच्या पुनर्वसनाच्या कार्यासाठी याचा उपयोग व्हावा. ज्योतिषावर मी कधी विश्वास ठेवला नाही. मी खूप लहान असताना एका ज्योतिषानं सांगितलं होतं की मी मोठी लेखिका होईल. मला हे कळलं तेव्हा हसले मी, कारण अजूनही माझी कल्पना होती, किंबहुना आहे, की जी व्यक्ती दैनंदिन जीवनापासून दूर कल्पनेच्या आनंददायी विश्वात वाचकाला नेते, वाचकाला भूत भविष्याचा विसर पडेल असं लिखाण ज्याच्या हातून होतं तो लेखक. मला तर सत्य प्रत्यक्षात घडलेलं सोडून काल्पनिक काहीच लिहिता येत नाही. नोकरीला लागल्यावर एक ज्योतिषी ऑफिसमध्ये आला. विश्वास नसताना इतरांच्या आग्रहाखातर मजा म्हणून मी माझा हात दाखवला तर म्हणे, तुमचं लग्न होणार नाही, संसार सुख तुमच्या नशिबात नाही. त्याला उत्तर दिलं, हे सांगायला तुझं ज्ञान कशाला हवं, ही चाकांची खुर्चीच ते सांगते. पुढे म्हणाला की तुम्ही खूप मोठं घर बांधणार आहात. या वाक्यावर मी मोठ्यानं हसले. म्हटलं, लग्न नाही, अपत्य नाही आणि त्यात सरकारी नोकरी, कोणासाठी मी हे मोठं घर बांधणार? भाडं मिळवण्यासाठी? तो बिचारा इतर कोणाचे हात न बघता थोड्या वेळात येतो म्हणून निघून गेला.
तो परत आलाच नाही. माझ्याकडून पैसेही नंतर घेतो म्हणून घेतले नाहीत. आज मात्र संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी वसतिगृहासमोर आयुष्याचा काल, आज आणि उद्याचा विचार करताना त्या ज्योतिषाची प्रकर्षाने आठवण येते. माझ्या स्वभावानुसार त्याचं नाव, चेहरा काही आठवत नाही, पण वाटतं तो एकदा तरी परत यावा आणि त्यानं हे मोठं हाऊस ऑफ करेज बघावं. त्याच्या ज्ञानाची मी जी टर उडवली त्याची त्याबद्दल मनापासून मला माफी मागता यावी. लहानपणात शिरताना सर्वप्रथम आठवण होते ती घरात फक्त मी एकटीच काळी सावळी आणि आई वडील, बहीण भाऊ वगैरे इतर सर्वजण गोरे पान लाल बुंद. माझा मोठा भाऊ 2.5 वर्षाचा असताना बाबांची पहिली पत्नी वारली. 3 मुली आणि 1 मुलगा या लहान मुलांच्या संगोपनासाठी वडिलांनी दुसरं लग्न केलं. मग आम्ही 3 बहिणी आणि 1 भाऊ झालो. पण 9वीपर्यंत मला माझी मोठी भावंड सावत्र आहेत हे माहीत नव्हतं. इतकं प्रेम, इतका एकोपा कुटुंबात होता, अजूनही आहे. बऱ्याच दिवसांनी घरी आलेले पाहुणे, दूरचे नातेवाईक आईला विचारत. खास करून मी सावळी असल्याने माझ्याकडे बोट दाखवून विचारत, हलीमबी ही तुझीच का? हो, उत्तर आल्यावर म्हणत, वाटत नाही, वेगळीच आहे. हिचे बाबा आणि तू गोरे असून ही अशी कशी? आईचे डोळे आणि माझा पडलेला चेहरा बघून की काय, पुढचं वाक्य असे, चेहरा मात्र तुझ्यासारखा आहे. हळूहळू का कोण जाणे, मोठी बहीण रेहाना अगदी वडिलांसारखी दिसायला, गोरी, धिप्पाड आणि बोलण्या वागण्यात धीट, हुशार. वर्गात नेहमी पहिला नंबर असल्यानं कदाचित असेल, पण वडील तिला जास्त जवळ घेत. त्यामुळं मी खरोखरीच या कुटुंबातली नाही. हे सर्व कुटुंब इतकं चांगलं, प्रेमळ आहे की मी अनाथ असल्यानं मला ठेवून घेतलं आहे. पण खाण्यापिण्यात, कपड्या लत्त्यात भेदभाव करत नाहीत असं वाटू लागलं. एकदा रेहानानं आणि इतरांनी खेळात चेष्टेत मला कोंडा देऊन घेतला आहे असं सांगितलं तेव्हा माझ्या बालमनाला पक्की खात्री झाली की मी खरंच या कुटुंबातली नाही. एरवी दिसण्यात, स्वभावात इतका फरक कसा असेल? मी खूप कमी बोलायचे. माझ्या असलेल्या नसलेल्या चुकींबद्दल बोलणी मार खाऊनही मी गप्प बसायचे. रेहाना मात्र वाद घालायची, मारणाऱ्याचा हात धरायची, त्यामुळं जास्त मार खायची, जास्त बोलून घ्यायची. मी मात्र राग आल्यावर तांदूळ घेऊन निवडत बसायचे. घरी येणाऱ्या जवळजवळ प्रत्येक व्यक्तीच्या तोंडून माझ्याकडं बोट दाखवून ही कोणाची, तुमचीच का, हा प्रश्न जेव्हा सतत ऐकू येऊ लागला तशी मी घरी पाहुणे आले की घरातल्या सर्वात अंधाऱ्या खोलीत एकटीच जाऊन बसू लागले. कोणी बोलावलं तरी बाहेर जात नसे. पाहुण्यांबरोबर न जेवता भात होताच भात वरण खाऊन झोपेचं सोंग करू लागले. मी मोठी झाल्यावर रेहानाला झालेली पहिली मुलगी हुमेरा अशीच काळी सावळी झाली. घरी येणारा प्रत्येकजण परत तेच, ही तुमचीच का?
हे कसं असे निरर्थक प्रश्न विचारू लागला तेव्हा मात्र मी त्यांना त्यांचं शिक्षण विचारून बालमानसशास्त्राचे डोस देऊ लागले. जी रेहाना जशास तसं कसं वागावं याचे धडे मला द्यायची, तिला मी तिच्या मुलीसाठी येणाऱ्यांशी तिनं कसं वागावं हे शिकवू लागले. आमचे बाबा सेंट्रल एक्साईजमध्ये माझ्या बालपणी सुप्रिटेंडंट होते. इतर इन्स्पेक्टर्सची मुलं मुली घालत असलेले कपडे, त्यांचा थाट, पॉकेटमनी बघून मी एकदा बाबांना विचारलं, हे असं का? तुम्ही वरचे अधिकारी असून तुमच्याकडे कमी पैसे का? बाबा म्हणाले, आपण गरीब आहोत. एवढं मोठं कुटुंब आणि फक्त नोकरीवर सर्व भागवावं लागतं. लहानपणीच अगदी 2.5-3 वर्षाचा असताना माझे आई बाबा वारले. माझी शेती, घर, माझं पालकत्व माझ्या मामांकडे होतं. मला शिक्षणाची आवड, पण मामा मला शेतात काम कर म्हणायचे. एके दिवशी मी शिक्षणासाठी गाव सोडून पळालो. मुंबईत वसतिगृहात राहून शिक्षण घेतलं. SSCला मेरिटमध्ये आलो. शिक्षक पुढे शिक म्हणत होते, पण पोटाचा प्रश्न होता. पोलिसांचा ड्रेस मला खूप आवडत होता. मी रिझल्ट लागताच सरळ पोलीस होण्यासाठी अर्ज भरायला गेलो. तिथल्या साहेबांनी मार्क्स बघून पुढे शिकण्याचा सल्ला दिला. मी मानत नाही बघून पोलीसऐवजी सेंट्रल एक्साईजमध्ये जाण्याचा सल्ला दिला आणि मी इन्स्पेक्टर म्हणून सेंट्रल एक्साईजला लागलो. घरातून पळून गेलेला म्हणून स्वतःच्या गावात कुप्रसिद्धी झाली होती. नोकरी लागताच गावाला गेलो. मामानी लग्न लावून दिलं, पण ज्या घरात मामा राहत होते, जी शेती मामा करत होते, ज्यावर त्यांचं कुटुंब चाललं होतं ते माझं आहे आणि आता मला मिळावं असं मला कधीच वाटलं नाही. माझ्या पगारात माझं कुटुंब चैनीनं नव्हे, पण व्यवस्थित आनंदात आहे असं मला वाटतं. तुम्हाला आपलं गाव आणि शेती बघायची असेल तर जाऊया. पण मी अनेक वर्षात तिकडे गेलो नाही. त्यानंतर माझे दोन्ही भाऊ गावाला जाऊन आले. येताना बाबांच्या मामानी स्वतः होऊन जुन्या तांब्या पितळेची, काचेची भांडी, आंबे वगैरे दिले. त्यानंतर मामांचा मुलगा शिकायला आमच्याकडे काही वर्ष होता. या प्रसंगानंतर मात्र अशा मोठ्या मनाच्या बाबांची आम्ही लेकरं गरीब कधीच असू शकणार नाही असं वाटलं. मला चेष्टेतही कोणी गरीब म्हटलं तर मी चिडत होते. माझ्या आणि रेहानाच्या भांडणात बाबा नेहमी रेहानाची बाजू घेत आणि आई माझी. बाबा आईला रागावले की आई माझी चूक नसून मला मारे. माझ्या आणि रेहानाच्या वयात फक्त 1.5 वर्षाचं अंतर होतं. माझे कपडे तिला येत. मी धुवून इस्त्री करून ठेवलेले कपडे मी शाळेत खेळण्यासाठी लवकर गेले की ती घालून येई. शाळेत तिच्या अंगावर माझे कपडे बघून मी मनातल्या मनात चिडे. सर्वांसमोर भांडणं बरं नव्हतं. ती मात्र गालातल्या गालात हसायची. मग घरी येताच तिला गुद्दे लगावून मी माझा राग व्यक्त करी. मी अपंग झाल्यावर रेहाना अभ्यास, नोकरी, स्वयंपाक, घराची स्वच्छता आणि माझ्या कपड्यांना इस्त्री करून घरातल्या घरात इस्त्रीची गरज नाही असं सांगूनही पलंगाजवळ माझ्या हाताशी ठेवून जाई.
तेव्हा मला भरून येई की अशा बहिणीला मी माझे कपडे घातले म्हणून मारत होते. एकदा मी तिला म्हणाले, आम्ही सर्वजण तिला रिन्ना म्हणत असू, रिन्ना बघ, तू कधीतरी माझे इस्त्रीचे कपडे पळवायचीस, पण देवानं तुला किती मोठी शिक्षा दिली. रोज माझ्या कपड्यांना इस्त्री करण्याची, धुण्याची. त्यावर तिचं उत्तर असे, नच्छू. मला सर्व नच्छू म्हणत. नच्छू, तुझं अपंगत्व काही काळाकरता वाटून घेता आलं असतं तर पाळीपाळीनं आम्ही सर्वांनी ते वाटून घेतलं असतं. मग तुझ्या व्हीलचेअरवर काही दिवस मी बसले असते आणि तुला सर्व कपडे इस्त्री करावे लागले असते. अगदी लहानपणापासून आम्हा सर्वांच्या कामाच्या पाळ्या असत. घर झाडणं, पुसणं, बिछाना घालणं, काढणं, कपडे भांडी धुणं, वाळत घालणं, कपडे काढून आणून घड्या करून ज्याच्या त्याच्या कपाटात ठेवणं, बंब पेटवणं, चहा करणं, चपातीचं पीठ मळणं, पाणी भरणं ही आईनं लावलेली कामाची शिस्त आज वसतिगृह चालवताना उपयोगी पडते. मग आम्ही भावंड आम्ही केलेल्या कामाची आईबाबांच्या कामाशी तुलना करत असू. हो, आमचे बाबा सुट्टीच्या दिवशी स्वयंपाक, शिलाई करीत असत. तेव्हा आमच्या घरी धुण्या भांड्याला, झाडू मारण्यासाठी, फरशी पुसण्यासाठी बाई नव्हती हे सांगताना मला अभिमान वाटतो. रविवारी उठल्या उठल्या आम्ही आईबाबांसोबत बागकाम करीत असू. प्रत्येक रविवारी आईला स्वयंपाकघरात प्रवेश नसे. आम्ही भावंड बाबांच्या हाताखाली काम करीत असू. रविवारचा स्वयंपाक रोजच्यापेक्षा चांगला म्हणून खात असू. याचं कारण म्हणजे उत्तमातलं उत्तम, भरपूर साहित्य वापरून तो पदार्थ केलेला असे. आईनं 4 दिवस पुरवलं असतं ते साहित्य बाबा एका दिवसात संपवत, पण तक्रार कोणाचीच नसे. बऱ्याचदा रविवारी रात्री जेवणाऐवजी अल्पोपहार असे. मग दुपारी मोठी भावंड आणि आईबाबा मिळून रम्मी किंवा हुकूम खेळत असू. नांदेडला शाळेत असतानाचा एक प्रसंग आठवतो. मी आणि रेहाना किल्ल्याजवळच्या एका शाळेत जात होतो. तिची एक मैत्रीण सोबत असायची. नवीन रस्ता, शॉर्टकट शोधणं हा रेहाना आणि तिच्या मैत्रिणींचा छंद होता. मला तंबी, घरी सांगितलं तर आमच्याबरोबर नेणार नाही, एकटी जा. तिसरीत असलेली मी एकटी जाणं शक्यच नव्हतं. दर शनिवारी दुपारी येताना हा नवीन मार्ग शोधण्याचा उपक्रम असायचा. भुकेल्या पोटी चालताना माझी दमछाक व्हायची. एकदा असंच गल्लीतून येताना एका तरुणानं रेहानाच्या मैत्रिणीचा रस्ता दाखवतो म्हणून हात धरताच त्याला हिसका देऊन तिचे हात मी आणि रेहानानं धरून जी धूम ठोकली की नवीन मार्ग शोधायचं नाव रेहानानं परत कधीच काढलं नाही. पण आता संस्थेच्या कार्यात पडल्यानं हे नवीन मार्ग शोधण्याचं, शॉर्टकट शोधण्याचं आणि वेळ प्रसंगी हिसका दाखवण्याचं तंत्र आपोआप जमू लागलं.
जयसिंगपूरला पाचवी आणि सहावीत शिकत असतानाचे दोन प्रसंग कायमचे आठवणीत आहेत. मुलामुलींची एकत्रित शाळा होती ती. नेमकं कोणत्या तासाला आठवत नाही, पण एका सरांनी मुलांना शिक्षा दिली म्हणून गुंड मुलांनी वर्गातल्या सर्व मुलामुलींना आज्ञा केली की वर्गात तासाला कोणी बसायचं नाही, सर्वांनी वर्गाबाहेर निघावं. मुठभर मुलांनी आज्ञा दिली, इतर असंख्य मुलामुलींनी ती ऐकली. सर्व भ्याड मुलामुलींविषयी मनात प्रचंड चीड दाटून आली. मी बाकावरून उठले नाही. माझ्या मैत्रिणींना सांगितलं, मी तासाला बसणार आहे. तास बुडवून बाहेर हिंडले तर आई बाबा चिडतील. मुठभर मुलांच्या गुंडपणासाठी आपण आपला का अभ्यास खराब करायचा आणि तासाच्या सरांचा अपमान करायचा? मला मैत्रिणींनी समजावलं, हट्ट करू नकोस, ती मुलं वाईट आहेत. मी म्हटलं, माझं ते काय वाईट करणार आहेत ते बघायचं आहे. मी कोणाच्या वाटेला गेले नाही तर ते का माझ्या वाटेला येतील? माझ्या मैत्रिणींचं माझ्यावर मनापासून प्रेम होतं. त्याही माझ्याबरोबर बसून राहिल्या. पण आमचं दुर्दैव की सरच तासाला आले नाहीत. बराच वेळ वाट पाहून मग आम्ही रेल्वे रुळावरून पुराचं पुलावर आलेलं पाणी बघायला जायचं ठरवलं. फिरत फिरत बोलत तिकडे गेलो. शिवणाचा क्लास त्या बाजूलाच होता. त्या ऑफ तासानंतर आमचा शिवणाचाच तास होता. आतासारखं तेव्हा हातात घड्याळ नसल्यानं बोलण्याच्या नादात पुलावर पोहोचलो. रेल्वे येत असल्याचा आवाज ऐकू आला. पुलाच्या दोन्ही बाजूला रुळाला स्पर्श करणारं खळाळतं पाणी आणि रूळ सोडून उभं राहायला जागा नाही. पूल पुढे लांबपर्यंत होता. हे बघताच चौघी पाच जणी एकमेकींना आरोळी दिली, परत पळा पळा, रेल्वे येत आहे. अनेकदा रेसमध्ये जोरात पळून नंबर मिळवला होता, पण ही वेळ कोणाला मागे टाकण्याची नव्हती. सर्वांनी पूल ओलांडणं आवश्यक होतं. एकजण जरी मागे राहिली असती तरी आयुष्यभर तो सल राहिला असता. देवाच्या कृपेनं आयुष्यात एवढ्या जोरात प्रथमच पळालो असू. पूल ओलांडून रूळ सोडून खाली उतरलो. रेल्वे धडाडत होती. सर्वजणी एकमेकींना जिवंत बघून धापा टाकत हातात हात घेत भेटत असताना रेहानानं येऊन मला धरलं आणि विचारलं, कुठे लागलं का? काय झालं? ती थरथरत होती. कोणीतरी तिला निरोप दिला, तुमची बहीण पुलाकडे गेली आहे आणि रेल्वे येत आहे. रेहानाला आईला सांगू नको म्हणून विनवलं. तिनंही ते मांडलं, कारण मी तिचं ऐकत होते. त्या दिवसापासून रेहाना फक्त बहीण न राहता मैत्रीणही झाली. दुसरा प्रसंग होता नाचाचा. नांदेडला असताना इंद्रधनुष्याच्या 7 रंगावर आधारलेल्या गीतावरील नाचात मी निळा रंग झाले होते. आकाशाची निळाई मला नेहमीच आवडत होती.
त्या आमच्या नाचाला बक्षीस मिळालं होतं. त्यामुळे जयसिंगपूरला गॅदरिंगच्या वेळी नाचाच्या स्पर्धेत भाग घ्यायच्या वेळी नावं विचारली तेव्हा माझा हात वर झाला. निवडही झाली. आनंदानं मी घरी येऊन सांगितलं. सातवीत होते तेव्हा मी. आईनं सरळ नकार दिला. म्हणे आता तुम्ही लहान नाही, नाचात भाग घ्यायचा नाही. खूप रडले, पण परवानगी मिळाली नाही. वर्गात येऊन सरांना सांगितलं, घरी परवानगी नाही. सर म्हणाले, मी घरी येऊन परवानगी काढतो. सर घरी आले. बाबांना त्यांनी कसं समजावलं माहीत नाही, पण एकदाची परवानगी मिळाली. राधाकृष्णाच्या नाचात मी राधा होते. मुरली की धून सुन राधा बोले असं काहीसं ते गाणं होतं. त्यातील धेत धेत तिरकिट धेत धित धितकट धाकिट तकित तान ता तिटकट गदिन गण धा धा असे काहीसे ते बोल होते. कॉमेंट्रीही होती. विसरले आता, पण या तालावर हातपाय थिरकताना खूप आनंद वाटायचा. मानेची हालचाल, चेहऱ्याचे भाव आणि कमरेचं कमानीकृती वाकवणं, एकंदरीत नाच हा प्रकारच मला खूप आवडायचा. माझ्याबरोबर कृष्ण आणि यशोदेचं नृत्य करणाऱ्या दोघी बहिणी रोज क्लासिकल नाच शिक्षकांकडून शिकत होत्या. मला त्यांच्याबरोबर प्रॅक्टिस करताना खूप संकोच वाटायचा, पण त्या दोघीही खूपच चांगल्या होत्या. मला शिकवत. मी नर्वस होत आहे असं वाटलं तर माझा उत्साह वाढवीत. मी नाचाच्या क्लासला गॅदरिंगनंतर नियमित यावं असं मला सुचवीत. माझ्या मोठ्या बहिणींची सातवीनंतर मोठी झाली म्हणून शाळा बंद झाल्यानं आणि आमच्या जातीत स्त्रियांनी नाचणं वाईट समजलं जातं हे त्यांना सांगण्याचा धीर मला झाला नाही. एकदाचा गॅदरिंगचा दिवस उजाडला. नाचासाठी रंजना तावदारे या जिवलग मैत्रिणीला घेऊन मी लवकर शाळेत गेले. जाताना रंजनाचा मोठा भाऊ म्हणाला, कोण नाचत आहे? आज तुमचा नाच पूर्ण होणार नाही. मी नुकताच स्टेज बघून आलोय, ते नक्की मोडणार. मला वाटलं तो नेहमीसारखी चेष्टा करतो आहे, म्हणून म्हटलं, पैज, आमचा नाच नक्की पूर्ण होणार. पडदा वर गेला. नाचाला सुरुवात करताना समोर नजर गेली तर बाबा आपल्या मित्रांसमवेत पहिल्या ओळीत. बाबा माझा नाच बघायला आले याचा आनंद नाचायला मिळत आहे या आनंदापेक्षा कितीतरी पटीनं मोठा होता. कारण जगाच्या कौतुकापेक्षा घरच्यांचं कौतुक हे नेहमीच जास्त महत्वाचं वाटत असतं. मी नाचत होते. सर्व जगाला विसरून फक्त कृष्णाचं अस्तित्व मला जाणवत होतं. आणि अचानक कडाडकड आवाज झाला. काय झालं हे कळायच्या आत मी स्टेजवरच्या जाजमासहित खाली झोळीत लटकल्यासारखी झाले.
काहीच दिसत नव्हतं मला. वर मान केली तर बाबा आणि अनेक जण मला हात देऊन वर काढत होते. वर आले तेव्हा पडदा पडलेला होता. त्वरित स्टेज लावून त्या फळ्या परत पडू नयेत म्हणून त्यावर माणसांना बसवलं गेलं. मला काही लागलं का विचारलं. नाही म्हणत असताना माईकवर आवाज आला पुढच्या नाचाच्या अनाऊन्समेंटचा. रंजनाच्या भावाचे शब्द आठवले. मी तडकलेच. वा रे वा, हा कोणता न्याय? चूक स्टेज बनवणाऱ्यांची. स्पर्धा असताना आमचा नाच अपूर्ण, असं का? मी सरळ जाऊन सरांना विचारलं, सर हे काय, आमचा नाच पूर्ण झालाच पाहिजे. ते आश्चर्यानं विचारत होते, तू परत नाचणार? मी होय म्हणताच कृष्णानं आनंदानं माझा हात हातात घेतला. चालू असलेला नाच संपताच परत आमचा नाच झाला. टाळ्यांच्या कडकडाटात आम्ही स्टेजच्या खाली येऊन प्रेक्षकात बसलो. नंतर बक्षीस समारंभ सुरू झाला आणि आमच्या नाचाला पहिलं बक्षीस मिळालं. पोरीला पाडलं म्हणून रागावलेल्या बाबांना खुश करण्यासाठी की पडूनही जिद्दीने परत उभं राहून नाच पूर्ण केला म्हणून, कौतुक म्हणून की खरोखरीच पहिल्या बक्षिसाला आमचा नाच पात्र होता? या प्रश्नाचं उत्तर अजून मला मिळालं नाही. कारण त्यानंतर शाळा कॉलेजमध्ये नाचात भाग घेण्यासाठी मी खूप हट्ट केला, रडले, तरी घरून परवानगी मिळाली नाही आणि माझ्या नाचाची कला कोणत्या दर्जाची होती हे माझं मला कधी पारखता आलं नाही. पण अजून चित्रपटगृहात टीव्हीवर नाच बघताना, सुधा चंद्रनचा नाच बघताना वाटतं थोड्या वेळापुरतं तरी पायाला स्पर्शज्ञान यावं, आपण थोडं नाचावं, ठेका धरण्यापुरती तरी पायाची हालचाल व्हावी. माझ्या नाचाचा एकही फोटो नाही याची खंत मला बऱ्याच वेळा वाटते. जयसिंगपूर नंतर आम्ही कोल्हापूरला आलो. घराजवळ मुलींच्या शाळेत आम्हा दोघींना, मला आणि रेहानाला घातलं. गॅदरिंगच्या वेळी उसना नवरामध्ये नऊवारी पातळ नेसून रेहानानं भाग घेतला. तिच्या परवानगीसाठी सरांना घरी यावं लागलं नाही. तिनं वकिली मुद्दा काढला. नसीमला नाचात दोनदा परवानगी दिली, मग हे तर नाटक आहे, मी भाग घेणारच. तिला परवानगी मिळाल्यावर मग मीही पुढच्या वेळी माझ्या ग्रुपची एकांकिका बसवली. एकांकिका मीच निवडली नव्हे, दैवानं ते घडवून आणलं असं म्हणायला हवं. मूकम करोती वाचालम पंगू लंघयते गिरीम ही ती एकांकिका होती. डायरेक्टरही आम्हीच. हेडसर होते जीवन कांबळे. आमचे ते स्फूर्ती देवता होते. त्यांनी लागलीच परवानगी दिली. शाळेच्या एका साध्या कार्यक्रमात ती सादर केली. सरांची शाबासकी मिळवली. गॅदरिंगच्या वेळी परत करा असं सरांनी सांगताच अंगावर मुठभर मांस चढलं. मग परत थोडी प्रॅक्टिस करून स्टेजवर एकांकिका सुरू केली. यावेळी पद्मा शिरोडकरनं मात्र कमाल केली.
प्रेक्षकांनी हसावं असा आमचा एक संवाद आणि प्रसंग होता, पण पद्माच हसत सुटली, हर्षवायू झाल्यासारखी. मी आणि चंदूनं सावरण्याचा प्रयत्न केला. मोठ्यानंच बोललो, एवढं हसण्यासारखं काय आहे? चंदूनं जवळ जाऊन पद्माला धमकी दिली, हसू आवरलं नाहीस तर बघ. पण पद्माला स्टेजवर नसलेली वाक्य मी आणि चंदू बोलू लागल्यानं जास्तच हसू आलं. पोट धरून ती हसू लागली. एवढ्या वेळात प्रेक्षकांना कळून चुकलं की गंभीर नाटकाचं विनोदी भरीत झालं आहे. संपूर्ण सभागृहातून हास्याचे फवारे येताच पडदा पाडण्याची खूण केल्यानं पडदा पडला. ही एकांकिका मात्र अपूर्ण राहिली, कारण स्टेजवरून खाली येताच पद्मानं जी रडायला सुरुवात केली, माझ्यामुळं तुमचा विचका झाला म्हणून, ते थांबायलाच तयार नाही. मग आम्ही माघार घेतली. मी अपंग झाल्यावर पहिल्यांदा अनेक वर्षांनंतर पद्मा भेटली, तेव्हाही ती परत अशीच रडली होती. माझ्यापेक्षा 2 वर्ष मागे असलेली, पण खूप दाट मैत्री होती आमची. खूप साधी आणि हुशार होती ती. आज तिचे वडील संस्थेच्या कार्यात मला हातभार लावण्यासाठी या वयातही इतके धडपडतात की आश्चर्य वाटतं. या त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी सर्व नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना सांगितलं की मला जे द्यावंसं वाटेल त्याची किंमत हेल्पर्सना पाठवा. अनेक चेक्स, DD आम्हाला त्यावेळी आले. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर जरूर कळवा. Thank.